एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचे हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे साडेसात वाजत आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसान वाणी या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींसाठीच्या कार्यक्रमात आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार. मंडळी, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात हिवाळ्यातील कोंबड्यांचे व्यवस्थापन याविषयी डॉक्टर गणेश काळुसे, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांनी शेतकऱ्यांना दिलेला संदेश.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर गणेश काळुसे, विषय विषय तज्ज्ञ, पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र. आज आपण हिवाळ्यातील कोंबड्यांचे व्यवस्थापन कसे करायचे याविषयी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्याप्रमाणे आपण उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये जनावरांचे व्यवस्थापन करतो, त्यांची निगा घेतो. व्यवस्थापन म्हणजे जनावरांच्या आरोग्याच्या दृष्टीने राबवलेले कार्यक्रम होय. या परिस्थितीमध्ये आज आपण हिवाळ्यामध्ये कोंबड्यांचे व्यवस्थापन कशा प्रकारे करायचे, कोंबड्यांचा त्यामध्ये मृत्यूदर कमी कसा होऊ शकतो आणि कमीत कमी खाद्यामध्ये जास्तीत जास्त कोंबड्यांचे वजन कसे येऊ शकते याविषयी माहिती घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, हिवाळ्यामध्ये शरीर तापमान टिकवण्यासाठी आणि कोंबड्यांमध्ये उबदारपणा राहण्यासाठी पक्षी जास्त प्रमाणात खाद्याचं सेवन करतात. त्यामुळे खाद्यावरील खर्च हा जास्त होतो. तसेच त्यांची ऊर्जा तयार करण्यासाठी लागणारी पोषक तत्वे ही वाया जातात. त्याकरिता खाद्यावरील खर्च कमी करण्यासाठी व खाद्याचा अपव्यय टाळण्यासाठी ऊर्जायुक्त खाद्यपदार्थ जसे की तेल, स्निग्ध पदार्थ, प्रथिने या घटकांचं प्रमाण खाद्यामध्ये असणं आवश्यक आहे. परंतु हे तितकेच खरे आहे की हे प्रमाणसुद्धा आपल्याला नियंत्रित पद्धतीने ठेवणे गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, विशेषतः कोंबड्या या इतर प्राण्यांच्या मानाने त्यांना आजार जास्त होतात, मोठ्या प्रमाणात आजारांना बळी पडतात. त्यामुळे कोंबड्यांची प्रत्येक ऋतूमध्ये विशेष काळजी घेऊन व्यवस्थापनामध्ये योग्य ते बदल करणे आवश्यक असते. कोंबड्यामध्ये विशेषतः विषाणूजन्य, जीवाणूजन्य या रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. तसेच पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे होणारे आजार तसेच अफ्लाटॉक्झिन व इतर विषबाधासुद्धा आपल्याला हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतात. तर कुक्कुटपालनामध्ये आजार प्रादुर्भावामध्ये कोंबड्यांमध्ये वजन घटणे, पक्ष्यांचा मृत्यू होणे अशा समस्यामुळे कुक्कुटपालकाचे खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. म्हणून कोंबड्यांचे विविध रोगांपासून संरक्षण करण्यासाठी व त्यांचे रोगनियंत्रण करण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे असते. बऱ्याचदा हिवाळ्यामध्ये अतिथंड पक्ष्यांवर अतिताण येतो, त्यामुळे उत्पादनात घट होते आणि पक्ष्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते. तसेच अंडी देणाऱ्या पक्ष्यांमध्ये अंडी उत्पादनात घट दिसून येते. ऋतुमानानुसार हवामानात होणाऱ्या अचानक बदलामुळे पक्ष्यांच्या वर्तणुकीमध्ये वातावरणाशी समरस होण्यासाठी बदल होत असतात. पक्ष्यांच्या थंडीपासून बचावासाठी शरीरात ऊर्जा तयार करण्यासाठी पक्षी पंखाखाली पाय घेऊन बसतात, मान पंखामध्ये घेऊन बसतात, खाद्य जास्त प्रमाणात खातात व पाणी कमी प्रमाणात पितात. अतिथंडी व शेडमधील ओलसरपणामुळे शेडमध्ये रोगकारक विष जीवाणू परजीवींची संख्यासुद्धा वाढते. या जीवाणू आणि परजीवींशी संपर्क येऊन कोंबड्यांमध्ये अनेक रोग उद्भवतात व मोठ्या प्रमाणात नुकसान होते. हिवाळ्यामध्ये रोग उद्भवण्याचे प्रमाण, रोगी पक्ष्यांचे प्रमाण व मृत्यूदर हा प्रामुख्याने इतर ऋतूंच्या तुलनेत जास्त प्रमाणात आढळून आलेला आहे. तर बदलांशी समरस होण्यासाठी पक्ष्यांचे वय तितकेच महत्त्वाचे असते. दोन महिन्याच्या आतील हा जो मुख्य वाढीचा काळ आहे आणि सहा महिन्यांच्या वरील पक्ष्यांचे म्हणजे वयात येणारे जे पक्षी आहेत या पक्ष्यांमध्ये आपल्याला रोग प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेले आढळून येतात. तसेच हे रोग प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला योग्य त्या उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक असते. तर या कोंबड्यामध्ये हिवाळ्यातील आजारामध्ये प्रामुख्याने श्वसनास त्रास होणे, त पक्षी तणावाखाली असणे, नैराश्य असणे, त्यांना हगवण लागणे, खाद्य न मिळणे आणि खाद्य न खाणे, विखुरलेले पंख, त्यांचा चेहरा हा सुजलेला असणे व पाय पुढे घेऊन पडून राहणे यासारखी लक्षणे आढळून येतात. अशी लक्षणे बऱ्याच रोगांमध्ये सुद्धा आढळतात, त्यामुळे रोगनिदान करणे अवघड होते. हिवाळ्यामध्ये मुख्यतः I B D, ज्याला इन्फेक्शियस बर्सल डिसीज म्हणजे किंवा गंबोरो डिसीज असं म्हणतो, तर फाऊल पॉक्स, फाऊल कॉलरा आणि ई कोलाय, साल्मोनेला हे रोग आढळतात. अतिथंडीमध्ये हवेतील आर्द्रता वाढते, त्यामुळे गादी साहित्य तसेच खाद्यामध्ये कवकांची आणि बुरशीची वाढ होते. यामुळे ॲस्परजिलोसिस रोगाची लागण होऊन हिरव्या आणि पिवळ्या रंगाच्या गाठी फुफ्फुसामध्ये निर्माण होतात आणि पक्ष्यांना श्वसनास अडथळा येतो आणि तेथे पक्ष्यांचा मृत्यू होतो. तर हिवाळ्यामध्ये पक्ष्यांच्या जास्त प्रमाणात आजारी पडण्याच्या प्रमाणाला शेडमधील अनियंत्रित हवामान कारणीभूत ठरते. यामध्ये शेड व्यवस्थापन नीट नसणे, शेडमध्ये पुरेशी हवा खेळती न राहणे, एका ठिकाणी जास्त पक्षी ठेवणे, खाद्य कमी पुरवठा करणे हे घटक कोंबड्यांच्या आजारी पडण्यास कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे आपल्याला इथे योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. तर कोंबड्यांपासून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवण्यासाठी शेडमधील तापमान हे एकवीस ते तेवीस अंश सेंटीग्रेडपर्यंत असणे आवश्यक आहे. परंतु थंडीमध्ये काही भागातील तापमान एकवीस अंश सेंटीग्रेडपेक्षा खूप कमी होते. अशावेळी पक्ष्यांना शरीर तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी जास्त ऊर्जेची गरज लागते. तर हिवाळ्यामध्ये जास्त तापमान खूपच कमी झाले तर पक्षी कोल्ड स्ट्रोक म्हणजे थंडीच्या कडाक्याने सुद्धा मृत्युमुखी पडतात. म्हणून आपल्याला शेडमध्ये खास करून जास्त वॅटचे लाईट लावणे आणि शेडमध्ये जादा ऊर्जा ऊब राहील या दृष्टीने प्रयत्न करणे आवश्यक असते. तर लोड शे लोड शेडिंगच्या काळामध्ये शेडमधील तापमान वाढवण्याकरता तातडीची सुविधा म्हणून जनरेटर किंवा बॅटरीची सोय करावी. मुक्त शेडमध्ये कोंबड्यांना पूरक खाद्य द्यावे, जेणेकरून पोषण तत्वांची कमतरता त्यांना होणार नाही. पक्ष्यांना पिण्यासाठी कोमट पाणी उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून खाद्य खाण्याचे प्रमाण वाढून कोंबड्याची जी शरीरातील ऊर्जा आहे ही टिकवण्यास मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा शेडमधील पाणी सांडून गादी साहित्य ओले झाल्यास व शेडमधील आर्द्रता वाढल्यास गादी साहित्यामध्ये जंताची अंडी तयार होतात. प्रत्येक तीन महिन्याला जंत निर्मूलन करणे फायदेशीर ठरते. तसेच गादी साहित्य नेहमी कोरडे ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. कोंबड्यासाठी शेड तयार करताना कोंबड्यांचे प्रत्येक ऋतूमध्ये योग्य व्यवस्थापन कसे होईल याकडे खास लक्ष देणे गरजेचे आहे. तर शेडमध्ये परत आपल्याला शेडमध्ये हवा खेळती कशी राहील याचीसुद्धा काळजी घेणे आवश्यक आहे. ठरवून दिलेल्याप्रमाणे प्रमाणामध्ये कोंबड्यांना नियमित लसीकरण करून घ्यावे. अधिक माहितीसाठी जे कोंबडी पालक शेतकरी आहेत यांनी पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या संपर्कामध्ये राहणे आवश्यक आहे. त्यामध्ये पक्ष्यांना या काळामध्ये, ज्या थंडीच्या काळामध्ये पक्ष्यांना जर का कोल्ड स्ट्रोक झाला तर पक्ष्यांमध्ये इलेक्ट्रोलाइट्स आणि ब जीवनसत्वाचा वापर करावा, जेणेकरून पक्ष्यांवरती ताणसुद्धा कमी होईल. तर हे झालं दिवसाचं व्यवस्थापन. आणि रात्रीच्या व्यवस्थापनामध्ये मी सांगितल्याप्रमाणे ऊब कायम राहण्यासाठी जास्त वॅटचे बल्ब लावणे आवश्यक आहे. तसेच शेडमध्ये दोन्ही बाजूच्या जाळ्यांना रात्री पडदे लावावेत. हे पडदे रात्री न उघडता पहाटे थंड हवेच्या वेळी सुद्धा उघडू नयेत. तसेच दुपारी थोडी उष्णता ज्यावेळेस असते त्यावेळेस हे पडदे उघडले जावेत, जेणेकरून शेडमधील तापमान हे कायम राहील आणि पक्ष्यांना त्याचा फायदा होईल. तर याप्रमाणे शेतकरी बांधवांनो, आपण जर का कोंबड्यांचे व्यवस्थापन केले तर आपल्याला निश्चितच फायदा होईल. त्यामुळे हिवाळ्यातील कोंबड्यांचे व्यवस्थापन करणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. धन्यवाद.
शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण हिवाळ्यातील कोंबड्यांचे व्यवस्थापन याविषयी डॉक्टर गणेश काळुसे, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ यांनी शेतकऱ्यांना दिलेला संदेश ऐकलात. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. मंडळी, कृषीवाणी या दैनंदिन सदरात आज आपण माहिती जाणून घेऊयात जवस पिकातील एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन याविषयी. शेतकरी बंधू भगिनींनो, गादमाशी ही जवस पिकातील प्रमुख कीड आहे. जवस पिकाची पेरणी पंधरा नोव्हेंबर पर्यंत केल्यास गादमाशीच्या प्रादुर्भावाची तीव्रता कमी दिसते. जवस पिकाची पेरणी उशिरा केल्यास गादमाशीचा प्रादुर्भाव अधिक दिसून येते. आंतरपीक पद्धतीत जवस अधिक हरभरा म्हणजेच चारास दोन या प्रमाणात पीक पेरणी केल्यास जवस पिकावरील गादमाशीच्या प्रादुर्भावाची तीव्रता चौतीस टक्क्यांनी कमी दिसून येते. त्यामुळे उत्पादनात छत्तीस टक्के वाढ होते. गादमाशीच्या व्यवस्थापनासाठी कळी अवस्थेपासून सुरुवात करून पंधरा दिवसाच्या अंतराने ॲझेडिरॅक्टिन तीनशे पी पी एम पन्नास मिली किंवा ॲसिटामिप्रिड वीस एस पी दोन ग्रॅम किंवा इमिडॅक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ एस एल अडीच मिली किंवा डायमेथोएट तीस टक्के प्रवाही पंधरा मिली यापैकी एकाची दहा लिटर पाण्यात मिसळून दोन फवारण्या कराव्यात. तसेच जवस पिकाची पेरणी लवकर आटपावी.
अल्टरनेरिया ब्लाईट, भुरी, मर या रोगाचा प्रादुर्भाव जवस पिकावर दिसून येतो. मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यास उत्पादनात घट दिसून येते. जवसातील मर रोग हा फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम लिनी या बुरशीमुळे होतो. मर रोगाचा प्रादुर्भाव पिकाच्या रोपावस्थेत आणि पीक सहा आठवड्याच्या अवस्थेनंतर म्हणजेच प्रौढ अवस्थेत दिसून येतो. या रोगाच्या व्यवस्थापनासाठी पेरणीपूर्वी बीजप्रक्रिया करताना एक ग्रॅम बाविस्टीन अधिक दोन ग्रॅम थायरम प्रति किलो बियाण्यास चोळावे किंवा ट्रायकोडर्माची चाळीस ग्रॅम प्रति दहा किलो या प्रमाणात बीजप्रक्रिया करावी. जास्त बाधित क्षेत्रात एकरी दोन किलो ट्रायकोडर्मा दोनशे किलो कुजलेल्या शेणखतात मिसळून शेतात फेकून जमिनीत मिसळावेत. अल्टरनेरिया ब्लाईट हा रोग प्रथम कळी अवस्थेत कळीच्या देठावर पिवळी रिंगाकार लक्षणाचे स्वरूप आढळते. कालांतराने ते वाढून शेवटी गडद काळपट कळी झालेली दिसते. या रोगाच्या व्यवस्थापनासाठी पेरणीपूर्वी बीजप्रक्रिया करताना थायरम तीन ग्रॅम प्रति किलो बियाण्यास चोळावे. मँकोझेब पंचवीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. भुरी रोगाची लक्षणे ही प्रामुख्याने बुरशीच्या पांढऱ्या पावडरने दर्शविली जातात, जी लहान डागांपासून सुरू होते आणि संपूर्ण पानाच्या पृष्ठभागावर वेगाने पसरते. या रोगाचा प्रसार हवेद्वारे होतो. व्यवस्थापनासाठी पाण्यात मिसळणारे गंधकाची भुकटी पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून रोग दिसता क्षणी फवारणी करावी आणि दुसरी फवारणी आवश्यकता भासल्यास दहा दिवसांनी करावी. तसेच सॅलिसिलिक आम्लाची प्रति किलो बियाण्यास याप्रमाणे बीजप्रक्रिया करावी आणि पेरणीनंतर तीस ते पंचेचाळीस दिवसांनी पन्नास पी पी एम किंवा हेक्झाकोनाझोल पाच टक्के ई सी या प्रमाणात बुरशीनाशकाची रोगाचा प्रादुर्भाव दिसताच दहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या करण्याची शिफारस करण्यात येत आहे. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आताच आपण जवस पिकातील एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकली. शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात एक महत्त्वाचं निवेदन. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक तेरा आणि चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी किसानवाणी या कार्यक्रमाअंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरं देतील आणि त्याचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते चार या कालावधीत. तुम्हाला फोन करायचा आहे शून्य बहात्तर बत्तीस चोवीस चौपन्न चौसष्ट या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं. मंडळी, कार्यक्रमात शेवटी ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमान. गोवेसह संपूर्ण राज्यात हवामान कोरडे होते. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. उर्वरित राज्यात तापमान सरासरीच्या जवळपास होते. गेल्या चोवीस तासात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये नोंदवले गेलेले किमान तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे: अमरावती येथे नऊ पूर्णांक सहा, चंद्रपूर येथे अकरा पूर्णांक चार, नागपूर येथे नऊ पूर्णांक सहा, वर्धा या ठिकाणी अकरा पूर्णांक चार आणि यवतमाळ या ठिकाणी आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवले गेले. राज्यात सर्वात कमी किमान तापमान यवतमाळ या ठिकाणी आठ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस नोंदवले गेले. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे: कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, हा होता हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान.